अंबड पोलिसांची कामगिरी, दोन गुन्ह्यांची उकल. नाशिक अंबड पोलिसांची मोठी कामगिरी समोर येत आहे. हातात तलवार घेऊन दहशत माजविणाऱ्या इसमाला ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करत तलवार हस्तगत केली. तसेच दुसऱ्या गुन्ह्यातील आरोपी एक विधी संघर्षित बालक याने घरफोडीचा ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून एका भद्रकालीतील भंगार व्यावसायिकाला विकला होता. या संदर्भात अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
सध्या लोकसभा चोवीसचा काळ चालू आहे, आचारसंहिता लागली आहे. त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशाप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रभावी गस्त करत आहोत. सदर गस्तीच्या दरम्यान पवन परदेशी यांना माहिती मिळाली की शुभम पार्कमध्ये, शुभम पार्क सिडको येथे एक इसम सुजय प्रकाश कुम प्रकाश कुमावत हा तलवार घेऊन फिरतो आहे, परिसरामध्ये दहशत माजवतो आहे. म्हणून लागलीच आम्हाला मिळालेल्या माहितीच्या आधारे डी बी पथकाला तिथे पाठवून आणि त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे एक तलवार, पाचशे रुपये किमतीची तलवार मिळून आली. कुठलाही परवाना नसताना याने हा तलवार स्वतःजवळ बाळगली होती. त्याच्यामुळे भारतीय हत्यार कायद्याच्या कलम चार पंचवीस अन्वये त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि सदरची तलवार ही जप्त करण्यात आलेली आहे. दिनांक एकोणतीस मार्च चोवीस रोजी अंबड पोलीस स्टेशन येथे फिर्यादी धर्माजी जयराम बोडके, राहणार मधुरा पार्क, उंटवाडी पुलाजवळ, सिटी सेंटर मॉलच्या मागे, तिडकेनगर, नाशिक यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या घराच्या पार्किंगमधून दिनांक पंधरा मार्च ते बावीस मार्चच्या दरम्यान ते वास्तुविशारद आहेत. त्यांच्या वास्तुविशारदसाठी लागणारं जे साहित्य जस पितळ आणि लोखंडाच्या काही वस्तू ह्या कुणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्या आहेत. त्या फिर्यादीवरून अंबड पोलीस स्टेशनचे गोपनीयचे अंमलदार पी सी सव्वीस सत्त्याण्णव प्रवीण राठोड यांनी तांत्रिक विश्लेषण आणि मानवी कौशल्याचा वापर करून एक विधी संघर्षग्रस्त बालकाने ते चोरी केल्याबाबत उघडकीस आणलं. त्यावरून डी बी पथकानं त्या विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली. तेव्हा त्यांनी त्या सगळ्या वस्तू चोरी केल्याचं कबूल केलं आणि त्यांनी त्या वस्तू भद्रकालीमधील राकेश ज्ञानेश्वर वीर आणि रईस शेख खुर्शीद या भंगार विक्रेत्यांकडे विकल्याचं कबूल केलं. सदरचा माल हा त्या भंगार विक्रेत्यांकडून व रिकवर केलेला आहे. पूर्णपणे ब्याऐंशी हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हा रिकवर झालेला आहे. आणि त्या ह्या तपासाच्या दर बाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती राऊत मॅडम आणि अंबड पोलीस विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांनी केलेल्या मार्गदर्शनातून तसंच अंबड पोलीस स्टेशनची संपूर्ण D B team, crime P I Sunil Pawar Saheb, police निरीक्षक प्रशासन प्रवीण शे पोलीस पोलीस निरीक्षक श्री शेंडे साहेब आणि गुन्हे पथकाचे Kiran Raundal, P S I Gunawat, Pravin Pawan Pardeshi, Kiran Gaikwad, Pravin Rathod आणि सर्व गुन्हे पथकाच्या अंमलदारांनी मिळून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.